नारळी पौर्णिमा सणानिमित्ताने मुंबई वर्सोवा विधानसभेमध्ये प्रभाग क्रमांक एकोणसाठ वर्सोवा गावात कोळी बांधव नारळी पौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. यावेळी कॅप्टन राकेश कोएल्हो यांनी वर्सोवा विधानसभामध्ये प्रभाग क्रमांक एकोणसाठ वर्सोवा गावात जाऊन कोळी बांधवांची भेट घेत शुभेच्छा दिल्या. तसेच हिंगलाई देवीचे देखील दर्शन कॅप्टन राकेश कोएल्हो यांनी घेतले. यावेळी हरीश गुस्ते यांनी हिंगलाई देवीकडे कॅप्टन राकेश कोएल्हो आमदार होत असे साकडे देखील घातले. Kishor Dhure, Kokan live breaking, Mumbai.
मोठा दिवस आहे का आमच्या जीवापार आम्ही धंदा असतो, आमचा कोळी बांधवाचा धंदा आहे मच्छीमारीचा. आज आम्ही मच्छीमारीला सुरुवात करतो आणि त्यानिमित्ताने कॅप्टन साहेब आपल्या इकडे आले, मी त्यांचा आभार मानतो. ते आमच्या या उत्सवाला त्यांनी भेट दिली. सर्वप्रथम म्हणजे आमच्या कोळी लोकांची त्यांना जाण आहे, याच्यावरून माणूस ओळखला जातो. ज्यांना लोकांची जाण असतो तो त्याच टायमाला येतो. आमचा धंदा कोळी लोकांचा मासेमारीचा असल्या कारणाने ही सुरुवात आम्ही नारळ घेऊन आम्हाला नारळ, सोन्याचा नारळ देवाला अर्पण करतो समुद्राला, आणि समुद्राला म्हणतो समुद्र शांत हो, वादळ पाणी येऊ नको, आमच्या धंद्या पाण्याला यश द्या, जेणेकरून आमचे धंदे सुखरूप चालू राहतील, देव धर्मामध्ये राहतील. या हिशोबामध्ये आम्ही लोकांना सेवा करून आम्ही नारळ अर्पण करतो आणि समुद्राला शांत करून आमच्या आमच्या बोटींना तिथे आम्ही एंट्री करतो आणि आमच्या बोटी समुद्रात जातात आणि आमच्या वर्षभरामध्ये आमच्या पोटाला धंद्याला यश देऊन आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो. असंच आमचं वर्ष जाऊ द्या, आमचं जीवनच याच्यावर आहे. आम्ही जन्माला आलेलो आहे समुद्रामध्ये आणि समुद्रामध्येच जाणार आहे, हे आम्ही ध्येय पकडूनच आमच्या धंद्याची आम्ही सुरुवात करतो. पण मला आता राकेशजी आलेले आहेत, राकेशजीच्या विषयी बोलायचं म्हटलं तरी राकेशजीच्या विषयी बोलायचं झालं म्हणजे त्यांचं मी ऐकलेलं आहे भरपूर काही, आणि अशा काही गोष्टी आहेत का त्याने आपल्या काही याच्यामध्ये अवलंबन केलेलं आहे आणि आमच्या कोळी लोकांची त्यांना जाण असल्या कारणाने आमच्या जीविकाताई पण त्यांच्याबरोबर आलेल्या आहे आणि त्यांनी बऱ्याच आमच्या गावामध्ये कॅम्प वगैरेचं आयोजन केलेलं होतं. मध्ये त्याने लाडकी बहीण योजना बऱ्याच काही मेडिकल कॅम्पचे त्यांनी आयोजन केले आणि गावासाठी खरोखर त्यांनी काहीतरी चांगलं करावं आणि त्यांची देवाचरणी आई हिंगलादेवी आलेले आहेत. त्यांची एक इच्छा आहे का ते बी जे पीमधून त्यांना एक तिकीटची अपेक्षा आहे आणि ते लोकांच्या सेवेसाठी तत्पर आहे आणि त्यांनी लोकांची सेवा करावी आणि त्यांना कोळी लोकांची जाण आहे, यासाठी आपल्या इकडे आज मोठ्या सणाला आलेले आहे. तर देव देवाला मी प्रार्थना करतो त्यांची इच्छा पूर्ण हो आणि त्यांच्या मनातून जे असेल लोकांसाठी कार्य करायची जी वृत्ती आलेली आहे ते आमच्या कोळी लोकांवर त्यांनी लक्ष ठेवावं आणि आमचे काही समस्या असतील त्यांच्यावर त्यांनी पार करावा आणि आमचा समस्यांना त्यांना लक्षात घेऊन आम्हाला कोळीवाड्याला काहीतरी न्याय मिळवावा हीच देवाचरणी प्रार्थना करतो आणि राकेश साहेबांना सांगतो ते असेच आमच्या पाठीशी राहावे.
असेच आमच्या पाठी
त्यौहार नारियल पूर्णिमा के लिए अ, मेरे कोली भाइयों और बहनों को बहुत सारी अ, शुभकामनाएं देता हूँ। अ, दूसरी बात, अगर आप जानते हो मेरा नाम कैप्टन राकेश क्यों है, क्योंकि मैं जहाज पे कप्तान हूँ और दरिया में मैं अठारह साल की उम्र से काम कर रहा हूँ। कोली भाइयों और बहनों का जो अ, समस्या है, जो प्रॉब्लम्स है, वो एक अ, जहाजी जहाज पे काम करने, दरिया में काम करने वाले से कोई ज़्यादा जानेगा नहीं। तो अ, हरीश भाई से मेरी चर्चा पहले भी हुई है और अ, इनके और मेरे विचार अ, खूब अ, अ, मिलते जुलते हैं। तो अ, इस इसमें मुझे लगता है कि कहीं मुझे दायित्व अगर मिल गया काम करने का, मुझे मौका मिल गया काम करने का, तो मेरे कोली भाई बहनों के लिए मैं बहुत कुछ कर सकता हूँ। हम लोग मिल के कर सकते हैं। और इस अ, वर्सोवा जो गांव है, वर्सोवा विलेज है, जो मेरे कोली भाई बहन बहनों का घर है, मूल निवास है, इसको हम लोग कहीं कहीं दर्जे ऊपर ले जा सकते हैं।
चर्चा में ऐसे भी कि बात कि आप आने वाले जो महाराष्ट्र में विधानसभा चुनाव होने वाले, उस चुनाव में उतरने की तैयारी करिए। कोली बांधवों की इच्छा व्यक्त की कि आप चुनाव लड़े, चुनाव जीते, उस बारे में क्या कहें?
अ, वर्सोवा वर्सोवा विलेज के अंदर अ, मेरे कोली भाई बहनों के इस निवास स्थान के अंदर हम लोग काफ़ी सालों से काम कर रहे हैं। जीविका पाटिल मेरे साथ अ, इस अ, विलेज से जुड़ी हुई है, वर्सोवा गांव से जुड़ी हुई है। हम लोग काफ़ी सालों से eye camp, medical camp, voter I D, Aadhaar camp वगैरह ये सब तो करते ही आ रहे हैं, लेकिन हमारा कहना है, अ, हमारे भाइयों से कहना है कि हमारे लिए प्रार्थना करें कि आगे वाले असेंबली में लड़ने के लिए म- हमको बीजेपी की तरफ से जिम्मेदारी मिले और इस जिम्मेदारी को हम पूरी तरह से पार करके आगे पाँच सालों में हम लोग इतना काम करेंगे कि हमारे कोली भाई बहन खुद अपने अ, अ, इलाके को पहचान नहीं पाएंगे। वो लोग कि इस इस इलाके को हम लोग किस लेवल पे ले जा सकते हैं वो तो आगे वक्त ही बताएगा, लेकिन मैं इतना गारंटी के साथ कह सकता हूँ कि मेरा हर कदम मेरे भाई बहनों के कदम के साथ रहेगा।
तर नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मी धन्यवाद करतो कॅप्टन राकेश कोएल्हो यांचा, त्याने वेळात वेळ काढून त्यांचे दुसरे कार्यक्रमाला सोडून आपल्याकडे रेफरन्स देऊन इथे आले पहिल्यांदाच. आणि जसे याने ऑलरेडी सांगितलेलं आहे की आपण आम्ही अ, जवळजवळ तीन ते चार वर्षा झालं अ, जुडलेलो आहोत अ, आणि बरेच कॅम्प किंवा बरेच कार्यक्रम घेतलेले आहेत वर्सोवा आणि स्पेशली वर्सोवा कोळीवाड्यामध्ये. आणि अ, या तीन वर्षात मला दहा वेळा सरांना फोन करावा नाही लागला. ते मला फोन करतात की जीविका, ये कैंप है, ये लगाते हैं वर्सोवा में, जीविका आई कैंप लगाते हैं, जीविका थायराइड कैंप लगाते हैं. मुझे मेरा नेता ऐसा चाहिए कि मुझे उनके पास ना जाना पड़े, सर मेरे पास आते हैं. सर के ऑफिस से मुझे इतने फ़ोन आते हैं, मतलब हफ्ते में एक तो आना ही आना है ऑन एन एवरेज इन तीन सालों का रेशियो. तो अभी भी मुझे बहुत सारे कार्यक्रम पेंडिंग है मेरे एंड से. सर, मैं जल्दी करूँगी, थोड़ा फेस्टिवल में हम लोग बिजी है, बहुत सारा लाइनअप है जो हम करेंगे. तो मुझे मेरा नेता ऐसा चाहिए जहाँ पे मुझे उनके ऑफिस में जाके घंटों.